खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर व माजी मंत्री तसेच विद्यमान ग्रामविकास मंत्री यांच्या उपस्थितीत टेंभुर्णीत लोकसभा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. काल दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा लोकसभा कार्यकर्ता संवाद मेळावा माजी केंद्रीय मंत्री व मध्य प्रदेशचे ग्रामविकास मंत्री प्रल्हाद पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी लोकसभेसंदर्भात पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मंत्र्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, क्लस्टर हेड व माढा लोकसभा प्रभारी आमदार प्रशांत परिचारक, लोकसभा समन्वयक राजकुमार नाना पाटील, लोकसभा संयोजक जयकुमार शिंदे, लोकसभा कोर कमिटी सदस्य जलतज्ञ अनित पाटील, सोलापूर जिल्हा भाजपाचे संघटन सरचिटणीस धैर्यसिंह भैया मोहिते पाटील, माढा तालुका सोलापूर जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, माढा मंडलचे अध्यक्ष योगेश बोबडे, जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष शंभूराजे जगताप, महिला आघाडीच्या अध्यक्षा ज्योतिताई पाटील, धनश्रीताई खटके, टेंभुर्णीच्या सरपंच सुजाताताई बोबडे, माळशिरस भाजपाचे नेते के के पाटील, माजी आमदार जयंतराव जगताप, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अमरसिंह शेंडे, जयसिंग अप्पा ढवळे, निवृत्ती तांबवे उपस्थित होते. सभागृहामध्ये माढा, करमाळा, माळशिरस या तीन तालुक्यातील बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्स व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.